डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती प्रित्यर्थ सालाबादप्रमाणे याही वर्षी तमाम आंबेडकरवादी जनतेच्या वतीनं चौदा एप्रिल ते एक आठवड्याच्या आसपास अशा पद्धतीनं सप्ताह पाळण्याबाबत आणि त्यासाठी होणाऱ्या मिटिंगच्या पार्श्वभूमीवर आपल्याला कल्पना देण्यासाठी आजची ही पत्रकार परिषद घेतलेली होती. त्या पत्रकार परिषदेमध्ये पत्रकार बांधवांना आमची विनंती अशा पद्धतीने आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशामध्ये फक्त दलितांचाच उद्धार केला अशातला काय भाग नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या राज्यघटनेमध्ये जशा पद्धतीनं समता, स्वातंत्र्य, न्याय, बंधुभाव याचा जसा समाविष्ट करून या देशातल्या प्रत्येक नागरिकाला न्याय देण्याचं काम केलं, तशाच पद्धतीनं बाबासाहेब आंबेडकरांनी कामगार, विद्यार्थी, देशाच्या सीमा, देशाला असणारे संकट, देशाच्या सामाजिक आणि धार्मिक प्रश्नावर बाबासाहेब आंबेडकरांनी विविध पद्धतीचे विषय चर्चेला घेतलेले, त्या पद्धतीनं कार्यसुद्धा केलेले आहे. तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना मर्यादित ठेवण्याऐवजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं <coughs> विशाल व्यक्तिमत्व या देशासमोर यावं म्हणून सोलापूर शहराने सातत्यानं प्रयत्न केलेला आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे हयात असल्यापासून सोलापूर शहरामध्ये बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी केली जाते. तेव्हा आजपर्यंत ही जयंती अतिशय मोठ्या प्रमाणावर दरवर्षी वाढत चाललेली आहे. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब सर्व आम्ही मंडळांना विनंती करणार आहोत की बाबासाहेब आंबेडकरांनी जे जे कार्य केलेले आहे राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय या सर्व प्रश्नावर आपण आधारित अशा पद्धतीचे देखावे करावेत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वैचारिक दृष्टिकोनातून बाबासाहेब आंबेडकरांना डोक्यावर न घेता डोक्यामध्ये घ्या अशा पद्धतीचा मेसेज जाईल अशा पद्धतीचे कार्यक्रम राबवा अशी विनंती आम्ही सर्व मंडळाला करणार आहोत. त्यासाठीच आजची पत्रकार परिषद होती.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.